नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या मल्टिपल इन्फोज या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे नमो शेतकरी महासन्मान निधीचे पैसे आपल्या खात्यावरती कोणत्या तारखेला जमा होतील, फिक्स तारीख कोणती आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात. तर मित्रांनो, याआधी आपण नमो शेतकरी महासन्मान निधीसाठीचा जो निधी मंजूर झाला आहे त्याविषयीचा एक सविस्तर व्हिडिओ केला होता. तर त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की राज्य सरकारकडून जवळजवळ 1932.72 कोटी रुपयांचा निधी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेसाठी लाभार्थ्यांना वाटप करण्यासाठी इथे मंजूर करण्यात आला आहे आणि त्याविषयीची सविस्तर माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिली होती. जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर वरती आय बटनवरती मी त्याची लिंक टाकून देईल, तिथे जाऊन तुम्ही तो सविस्तर व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, आपण जेव्हा तो व्हिडिओ टाकला होता त्याच्यावरती भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या, भरपूर साऱ्या लाभार्थ्यांच्या काही कमेंट आल्या आहेत. तर त्याच्यामध्ये 99% कमेंट होत्या मित्रांनो. तर बरेच जण विचारत होते की निधी तर मंजूर झाला आहे, 1932.72 कोटी रुपये राज्य सरकारने मंजूर तर केले, परंतु ते जे काही पैसे मंजूर झाले तर त्याचा लाभ आमच्या खात्यावरती नक्की कधी येणार? नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो हप्ता आहे, जो 2000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतात, ते आमच्या खात्यामध्ये नेमके कोणत्या तारखेला जमा होतील, तर आम्हाला त्याबद्दलची फिक्स तारीख सांगा. याविषयीचे भरपूर सारे प्रश्न, भरपूर साऱ्या कमेंट बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारण्यात आल्या होत्या. तर त्याचे उत्तर देण्यासाठीच आपण आज हा व्हिडिओ घेऊन आला आहोत. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी 1932.72 कोटी इतका रुपये निधी राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आला आहे आणि त्याविषयीची सविस्तर शासन निर्णय सुद्धा जारी करण्यात आला आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय की आमच्या खात्यावरती पैसे नक्की कधी जमा होतील. तर मित्रांनो, आपल्या राज्याचे कृषी मंत्री श्री दत्तात्रय भरणे साहेबांनी याविषयीची सविस्तर माहिती मीडिया रिपोर्टला दिलेली आहे. तर मीडिया रिपोर्टशी बोलताना त्यांनी सांगितलं आहे की आपल्या राज्य सरकारने जो 1932.72 कोटी रुपये निधी मंजूर केला होता तो निधी कृषी विभागाकडे पाठविण्यात आला आहे आणि लवकरच म्हणजे येत्या 9 सप्टेंबर आणि 10 सप्टेंबर रोजी या दोघांपैकी एका दिवशी जो काही नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता आहे तो वितरित करण्यात येणार आहे. येत्या 9 ते 10 सप्टेंबरला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार साहेब या तिघांनी एकत्र येऊन एक कार्यक्रम होणार आहे मित्रांनो. आणि या कार्यक्रमाद्वारे सर्व महाराष्ट्रातील लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो काही हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. आता मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की येत्या 9 सप्टेंबर आणि 10 सप्टेंबर म्हणजेच मंगळवार किंवा बुधवारी नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो काही हप्ता आहे, जे काही पैसे ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. आता मित्रांनो, याच्या पुढचा प्रश्न असा होता की नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ नेमका कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे?
कोण कोण याच्यामध्ये लाभार्थी असणार आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर माहिती आपण याआधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितली होती. तर आपल्या राज्य सरकारने जे काही नमो शेतकरी महासन्मान निधीसाठीचा जो शेतकऱ्यांचा डेटा असतो तो आपल्या केंद्र सरकारकडून मागवला आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचे हप्ते मिळतात, ज्या ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा लाभ मिळतो त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा इथे हप्ता मिळणार आहे. त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ इथे देण्यात येणार आहे. तर आपल्या राज्य सरकारने केंद्र सरकारकडून PM किसान सन्मान निधीसाठी पात्र असलेल्या सर्व लाभार्थ्यांची यादी मागवली होती. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 92,36,000 लाभार्थी आहेत जे PM किसान सन्मान निधीचा लाभ घेतात. तर त्याच लाभार्थ्यांची लिस्ट वापरून, त्याच लाभार्थ्यांचा डेटा वापरून नमो शेतकरी महासन्मान निधीच्या पैशांची वाटप इथे करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचे पैसे भेटले होते त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधीचा पैसा सुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये काय बघितलं तर नमो शेतकरी सन्मान निधीची जी काही पैशांची वाटप आहे ती जी काही तारीख आहे ती असणार आहे मित्रांनो 9 सप्टेंबर किंवा 10 सप्टेंबर. आणि कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे तर ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचे पैसे मिळाले होते त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे सुद्धा मिळणार आहेत. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून सुद्धा तुमचे काही प्रश्न असतील नमो शेतकरी महासन्मान निधी संबंधित असो किंवा इतर तुमचे काही प्रश्न असतील तर कृपया या व्हिडिओ खाली कमेंट करा. तुमच्या कमेंटला 100% इथे उत्तर देण्यात येईल. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.